हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीचा तिखट असा चुरा, तो पण एकदम वेगळ्या पद्धतीने चटपटीत असा. तर माझ्याकडे इथे मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत, तो थोड्याशा तोडून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. खूप बारीक अशा नाही करायच्या, मी दाखवल्याप्रमाणे करून घ्यायच्यात. त्यानंतर मी कढईमध्ये शेंगदाणे छान लालसर खरपूस तळून घेतले आणि बाजूला ठेवले. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा, तो पण छान लालसर होऊस तोपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. या प्रोसेसला थोडासा टाईम लागतो आणि आपल्याला ते कंटिन्युअसली मिक्स करत राहायचे. कांद्याला छान लालसर कलर आला की त्यामध्ये कढीपत्ता, जिरी, मोहरी टाकून छान परतून घ्यायचे. त्यानंतर एक हिरवी मिरची चिरलेली टाकलेली आहे मी. त्यानंतर छोटासा एक टोमॅटो तो एक टाकलेला आहे, ते पण आपण छान परतून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर आणि गरम मसाला, त्याची टेस्ट छान येते त्याच्यामुळे मी तो ॲड केलेला आहे. हळद आणि ते छान परतून घेतलेलं आहे. ते छान परतून झाल्यानंतर आपण हा चपातीचा चुरा त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला हा चुरा तयार आहे. त्याची टेस्ट छान लागते, आमचूर पावडरमुळे त्याला आंबूसपणा येतो. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते छान मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि वरून तळून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये ॲड केलेले आहेत. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला एका डिशमध्ये ते सर्व करायचे. तर अशा पद्धतीने चपातीचा चुरा नक्की बनवून पहा. हा चपातीचा चुरा तुम्ही ताकासोबत किंवा दह्यासोबत नक्की ट्राय करा. माझ्या सजेशननुसार खूप अप्रतिम लागतो, त्याची टेस्ट भन्नाट येते. कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. Thank you for watching this video.